खास आकर्षण या ठिकाणी असोसिएशनने ठेवलेलं आहे. उद्या या ठिकाणी महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून या क्षेत्रामध्ये ज्यांना ओळखलं जातं ते पेडगावचे माननीय श्री सुनील दादा मोरे, मोरे सरकार म्हणून फेमस आहेत, नामांकित समालोचक जे उद्या या ठिकाणी आपल्या या स्पर्धेसाठी पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आणि पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय श्री पैलवान विलास देशमुख हे देखील उद्या या ठिकाणी उपस्थिती दाखवणार आहेत. त्याचबरोबर सप्त हिंद केसरी भारत बैलाचे मालक, हिंद केसरी बैलगाडा मालक, हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज पुणेचे मालक सन्माननीय श्री सुभाष तात्या मांगडे हे देखील या ठिकाणी उद्या उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांनी याची आहे, उद्याचा दिवस हा आपल्यासाठी पर्वणी असणार आहे. सप्त हिंद केसरी सुंदर बैलाचे मालक सुभाष तात्या मांगडे उपस्थित राहणार आहेत, पैलवान विलास देशमुख उपस्थित राहणार आहेत आणि नामांकित समालोचक चा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगाव हे देखील उद्याच्या मैदानासाठी उपस्थित आहेत. आणि शिवाय साधारणतः 100 ते 125 बैलजोड्या, नामांकित अशा बैलजोड्या उद्याच्या ओपनच्या मैदानावर पळणार आहेत. बरोबर 9 वाजता उद्याचं मैदान चालू होणार आहे. चला झेंडा पंच वेळ काढू नका, गाड्या सोडा, गाड्या सोडा.
अय वळवळ करणार झेंडा पंच, बराच वेळ लागायला लागला राव, गती घ्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 10 सुटला आणि 10 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक बाद झाला, दोन गाड्या पाहतायत, दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतायत, सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि बिजल्याचं निर्विवाद वर्चस्व. द्या निकाल द्या. गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी महाकाली प्रसन्न शिरगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या आबा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आली बिजल्याची गाडी, गाडी सेमीला पात्र.
तहसीलदार मनोज कुमार सुर्वे आपली गाडी खाली पळायला गेलेली नाही. गाडी क्रमांक 12 मध्ये आपली गाडी आहे. आ कुठं आहे गाडी मग? आपली गाडी खाली.
आदत सेमीवाले तयार झाले का? आदत सेमीवाले 5 मिनिटाच्या आतमध्ये सगळ्या जोड्या तयार ठेवा. आदतवाले अजिबात वेळ काढायचा नाही. अंदाजापेक्षा अर्धा तास मैदानाला उशीर झालाय, सगळ्यांनी सहकार्य करा.
जे खाली गेले त्यांना माहितच नाही आपली गाडी कितव्या गटात आहे ना कुठल्या नावावर आहे. काय करायचं गाड्या सोडणारांनी? बैल एक, माणसं 10, 2 बैल झाली 20, एकाला सुद्धा माहित नाही आपली गाडी कुठल्या नावावर आहे.
चला झेंडा पंच जरा सहकार्य करा, गती घ्या.
16 गाड्या सोडा, 12 सोडा, 12 सोडा या मैदानातला.
आदत सेमीवाले तयार झाले का? आदतवाले सगळ्या आदतच्या सेमीच्या गाड्या एकाच वेळेला खाली जातील. त्यानंतर गावठी अ मधल्या सेमीला गेलेल्या सगळ्या गाड्या एकाच वेळेला खाली जातील आणि त्यानंतर गावठी ब मधल्या सेमीला गेलेल्या सगळ्या गाड्या एकाच वेळेला खाली जातील. गाड्या सोडा. झेंडा पंच पाटीलराव गाड्या सोडा. नियोजनबद्ध आणि पारदर्शक मैदान सकाळपासून आपण पाहतोय. हजारो प्रेक्षकांनी भराडीचं मैदान या ठिकाणी फुललेलं आहे. देखणं नियोजन आहे. रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय स्वप्नील दादा शिंदे आणि त्यांचे सगळे सहकारी, कुठल्याही बैलगाडा चालक मालकावर अजिबात अन्याय होणार नाही याची पुरेपूर काळजी संघटनेने घेतलेली आहे. देखणं नियोजन आहे. चला गाड्या सोडा.
सुंदर अशी आता गाडी पळवली भिजल्याची, इंजांची, भिजले आणि इंजांची. त्याबद्दल या ठिकाणी आबाला 200 रुपये बक्षालय. त्याचबरोबर मागाशी सुंदर अशी गाडी पळवली अजित ड्रायव्हरने, अजितला देखील 200 रुपये बक्षालय मनीष शेठ मांजरेकर यांच्याकडून आणि समालोचन करताना 100 रुपये बक्षालय. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सुटल्या. 3 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण कोणाला कमी नाही. बघा कशी बैल पळतायत. ड्रायव्हर आपला केसपणाला लावतात. जबरदस्त अशी चुरस पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व नामांकित ड्रायव्हरचं.
मनोज सारखे शेवटचा साथ सोडा. गाडी क्रमांक 12चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी संकेत जाधव कुंभारली या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली कुंभारलीकरांच्या शंकरची गाडी, गाडी सेमीला पात्र.
मनोहर चाळकेचं निर्विवाद वर्चस्व. चला आदत सेमीवाले तयार झाले का? आदत सेमीवाले वेळ काढू नका, चला पटके.
वळवा 9 वळवा या मैदानातला 9 सेमी भरला. आदतचा 1 2 3 4 वाले गाड्या झुपून सज्ज आहेत का? या मैदानातला गाडी क्रमांक 9 वळवा.
पोलीस निरीक्षक शिरगाव पोलीस स्टेशन आदरणीय सन्माननीय भरत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पाटील साहेब, आपणास विनंती आहे, आपण सन्मानपूर्वक या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. भरत पाटील साहेब, आपलं रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या वतीनं हार्दिक स्वागत.
गाड्या सुटल्या माग गाडी 1 नंबर तासात लढत चालवली. शेवटचा या मैदानातला गाडी पळतोय अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 9 पळतोय. ते लढत चालू आहे. कोण होतोय 9 मधला सेमीचा मानकरी?
दोन गाड्यांमध्ये अंतिम टप्प्यामध्ये लढत आहे, लढत लढत आणि निर्विवाद वर्चस्व.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद असं वर्चस्व. गाडी क्रमांक 9 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी साहिल संदीप शिंदे या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. होय सायरन द्या
सायरन द्या.
येऊ द्या.
राणा बॅटरी बॅटरी चार्जिंग लाव, काढल्या बॅटरी चार्जिंग लाव. 20% राहिलं मागासारखं व्हायचं. तिसरी बॅटरी टाकल्या, टाकू का? पाडू नका, पाडू नका.
हो बंद करा, बाद झाले. सायरन आहे का कारखान्याचा भोंगा आहे तोच कळना. येऊ द्या, येऊ द्या गाड्या आत येऊ द्या. आजच सेमी 1 2 3 4 1 2 3 4 गाड्या पटपट आताना.
आदरणीय सन्माननीय भरत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कायदा आणि सुव्यवस्था कायम अबाधित राखण्याचं महान काम पोलीस दलातर्फे केलं जात आहे. रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या वतीनं या सर्वच पोलीस अधिकाऱ्यांचे मनापासून आभार.
गट पडले 12, त्यातले फक्त आता गाडी मालक फायनल साठी पात्र होणार. कोणाच्या नशिबाई फायनलचा मान चावद्या पटपट गाड्या खाली. मधल्या 3 तासानं 3 गाड्या पळणार आहेत.
चला चला लवकर आदत सेमीवाले चला, वेळ काढू नका, चला पटापट. याच्या पाठोपाठ गावठी अ सेमीला पोचलेल्या सगळ्या गाड्या आपण तयारीला लागा. गावठी अ गटातल्या सेमीला पोचलेल्या सगळ्या गाड्यावाले तयारीला लागा. या ठिकाणी मी आदित्य शिंदे यांना विनंती करेन की पोलीस अधिकारी सन्माननीय भरत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आपण असोसिएशनच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. समीर कदम आवाशी, समीर कदम आवाशी आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन असोसिएशनचे सचिव पिंट्या घाग यांच्याशी संपर्क साधायचा आहे. समीर कदम आवाशी,
जाऊ द्या सेमी फायनल 1 2 3 4 चे बैलगाडी मालक गाड्या खाली जाऊ द्या. सेमीवाले गती घ्या.
चला चला वेळ काढू नका. आदतवाले या लवकर, आदतवाले. गावठी मधल्या ज्या गाड्या सेमीला गेलेल्या आहेत त्यांनी तयारीला लागा. महिला मंडळांना सूचना आहे, उजव्या बाजूची गॅलरी खास महिलांसाठी आहे, त्यांनी गॅलरीत बसून स्पर्धेचा आनंद घ्या. महिला मंडळ गॅलरीत या, गॅलरीत या, गॅलरी महिलांसाठी खास आहे. असोसिएशनने अतिशय देखणं नियोजन केलेलं आहे, विशेषतः महिलांची काळजी पुरेपूर घेतलेली आहे. आपण उजव्या बाजूच्या गॅलरीत बसून स्पर्धेचा आनंद घ्या. ए चाबूक कोणाकडे आहे? खाली जाणार आहे. सकाळी सूचना दिलेली आहे, चाबूक, टोच्या किंवा कुठलंही विघातक असं अस्त्र वापरायचं नाही.
हय राहिले का? हो साऊंडवाले भोंगा वाजवा तुमचा, साऊंडवाले.
वाजवतेत वाजवतेत.
आता पंच कुठे गेले? पंच कमिटी
चला पंच कमिटी जागेवर चला, सायरन वाजले, आता कोणालाही ट्रॅक मधून सोडू नका.
कडवेकर ते राखीव तासाने घालवा, उशिरा आले राखीव तासाने घालवा सगळे.
राखीव तासाला सोडा.
चला सायरन झालाय, कुठनं बी घालवा, कुठनं पण जाऊ द्या.
इकडनं 5 नंबर दे, 5 नंबर
अय पुढे सरका,
जाऊ दे, 1 नंबर मधनं जाऊ दे किंवा 5 नंबर, 1 नंबर किंवा 5 नंबर कुठनं बी जाऊ द्या.
मधनं जाऊन देऊ नका, कारण सायरन झालाय, वेळ संपल्या.
चला
राखीव तासानं ज्याला पळायची इच्छा आहे त्यानं जा. हो अजित दादा जाऊ दे की अलीकडं जाऊ द्या. आता एकाला सोडले म्हणल्यावर सगळ्यांना सोडा. अय माती करणार, माती करायसाठी वेळ मैदानात यावं लागतं. जाऊ द्या पटपट. साहिल वेळ लावून चालतो का दादा? असं आपण जुने आणि जाणते बैलगाडी मालक आहे, एका नामांकित ड्रायव्हरचा चेला आहे तू. जाऊ द्या, चला पटपट.
चला चला चला, ही गाडी जाऊ द्या खाली, चला पटकन.
अय माती करणार.
हो चाळके.